तारीख 27 जुलै, ठिकाण सिंधुदुर्ग जिल्ह्यातलं घनदाट जंगल. जंगलातून शनिवारी सकाळी किंचाळण्याचा आणि जोरजोरात ओरडण्याचा आवाज येत होता. एरवी या जंगलात फारसं कोणी फिरकत नाही, पण शनिवारी सकाळी काही शेतकरी आणि गुराखी या परिसरात गेले होते. किंचाळण्याचा आणि ओरडण्याचा आवाज ऐकून त्यांच्या मनात शंकेची पालचूक चुकली. त्यांनी कुणी अडकलंय का, नेमकं काय घडतंय हे बघायचं ठरवलं. सावध पावलं टाकत ते आवाजाच्या दिशेने गेले आणि तिथली परिस्थिती बघून त्यांना धक्का बसला. तिथं एका विदेशी महिलेला लोखंडी साखळदंडांना बांधून ठेवलं होतं. तिच्या अंगावरचे कपडे पावसामुळे भिजले होते. हातापायांवर पावसाच्या पाण्यामुळे सुरकुत्या आल्या होत्या. तिला साधं बोलता येत नव्हतं. सिंधुदुर्गच्या जंगलात एका विदेशी महिलेची ही अवस्था पाहून गुराखी घाबरले. त्यांनी तातडीनं या घटनेची माहिती सावंतवाडी पोलिसांना दिली. पोलिसांनी लगेचच घटनास्थळी धाव घेतली. त्यांनी साखळदंड कापून महिलेची सुटका केली. तिला उपचारासाठी रुग्णालयात दाखल केलं आणि एक एक गोष्ट उलगडायला सुरुवात झाली. ही महिला मूळची अमेरिकन नागरिक. धक्क्यातून न सावरल्यामुळं तिला अजूनही नीट बोलता येत नसलं तरी तिनं कागदावर लिहून या सगळ्या घडामोडींबाबत खुलासा केलाय. मागच्या 40 दिवसांपासून आपण या जंगलात होतो असा दावाही तिनं केलाय. पण ही अमेरिकन महिला भारतात कशी आली, तिला जंगलात कोणी बांधून ठेवलं, तिच्यासोबत नेमकं घडलं काय, याची स्टोरी सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय BolBhidu. Sindhudurg जिल्ह्यातल्या सावंतवाडी तालुक्यात कराडीचा डोंगर आहे. रोणपाल ते सोनुर्ली दरम्यान या डोंगरावर घनदाट जंगल असून जंगलात मोठमोठी झाडं आहेत. त्यामुळं जमिनीपर्यंत सूर्यप्रकाश फारसा पोचत नाही. त्यामुळं इकडे दिवसाही काहीसा अंधारच असतो. जंगलात हिंस्र प्राण्यांचाही वावर आहे. त्यामुळं स्थानिक लोकही सावधगिरीनं जंगलात जातात. अशा या घनदाट जंगलात एक अमेरिकन महिला साखळदंडांनी बांधून ठेवलेल्या अवस्थेत स्थानिक लोकांना दिसली. आरोपीनं झाडाच्या बुंध्याला लोखंडी साखळीनं घट्ट बांधल्यानं महिलेला जागेवरून हलता येत नव्हतं. वरून मुसळधार पाऊस कोसळत होता. पाऊस, किर्रा अंधार आणि पोटात नसलेला अन्नाचा कण यामुळे महिलेची अवस्था अत्यंत गंभीर झाली होती. तरीही तिनं जगण्याची जिद्द सोडली नाही. ती ओरडत राहिली. मदतीसाठी हाका मारण्याचं तिनं थांबवलं नाही. मग 27 तारखेला या जंगलात काही गुराखी गुरं चारायला आले होते. त्यांनी तिचा आवाज ऐकला. त्यांनी आवाजाचा वेध घेतला आणि त्यांना हे भयंकर दृश्य दिसलं. त्यांनी क्षणाचाही विलंब न करता पोलिसांना आणि गावकऱ्यांना माहिती दिली. या महिलेचे प्राण वाचले. पण या सगळ्यात तिनं बोलण्याचे त्राण नसतानाही कागदावर लिहून काही गोष्टींचा खुलासा केलाय. तिच्याकडे असलेल्या काही कागदपत्रांवरूनही महत्वाची माहिती पुढे आली. महिलेकडे आढळलेल्या कागदपत्रांनुसार या महिलेचं नाव ललिता काई कुमार एस असं असून ती मूळची अमेरिकन नागरिक असल्याचं समोर आलंय. ती अमेरिकन नागरिक असली तरी तिच्याकडे भारताचं आधार कार्ड सापडलंय. या कार्डवर तमिळनाडूचा पत्ता असून मागच्या 10 वर्षांपासून ती तमिळनाडूमध्येच राहत असावी असा अंदाज आहे.
तिच्याकडे सापडलेला पासपोर्ट मात्र अमेरिकेचा आहे. त्यामुळं वेगवेगळे प्रश्न उपस्थित होत आहेत. काही स्थानिक पत्रकारांशी BolBhiduनं संवाद साधला असता त्यांनी दिलेल्या माहितीनुसार ही महिला 10 वर्षांपूर्वी योगा अभ्यास करण्यासाठी भारतात आली होती असं सांगण्यात येतंय. तर आल्यानंतर तिची एका भारतीय व्यक्तीशी ओळख झाली. यातून दोघांनी लग्न केलं आणि दोघंही तमिळनाडूत एकत्र राहायला लागले. आता तिच्या नवऱ्यानेच तिला जंगलात बांधून ठेवलं असा दावा या महिलेनं केलाय. पोलिसांनी सुरुवातीला या महिलेला सावंतवाडी इथल्या उपजिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलं होतं. इथं उपचार सुरू असताना डॉक्टरांनी तिच्याशी बोलण्याचा प्रयत्न केला, पण तिला नीट बोलता येत नव्हतं. त्यामुळे तिनं स्वतःच कागद मागितला आणि याच कागदावर लिहून आपल्या या अवस्थेला आपला नवराच जबाबदार असल्याचं सांगितलं. नवऱ्यानं साखळदंडानं आपला पाय झाडाला बांधला, आपल्याला मरण्यासाठी सोडून दिलं आणि स्वतः पळून गेला. जंगलात बांधून ठेवण्यापूर्वी त्यांना आपल्याला कसलं तरी इंजेक्शन दिलं, त्यामुळे जीभ जड झाली, जबड्याची हालचाल थांबली, पाणी पिता आलं नाही, त्यामुळे बोलता येत नाही. आपण याच जंगलात अन्न पाण्याशिवाय मागच्या 40 दिवसांपासून अशाच अवस्थेत होतो असा दावाही या महिलेनं कागदावर सगळा घटनाक्रम लिहून केला आहे. आता इतके दिवस ही महिला जंगलात अन्न पाण्याविना कशी काय राहिली? जंगलात हिंस्त्र प्राण्यांचा वावर असताना तिला काहीच कसं झालं नाही, याबाबत प्रश्नचिन्ह निर्माण झाले. त्यामुळे ही महिला नेमकी कधीपासून जंगलात होती, तिच्यासोबत नक्की काय घडलं, या सगळ्याला जबाबदार कोण, याबाबत ठोस माहिती अद्याप पोलिसांना मिळालेली नाही. सगळी माहिती मिळाल्यानंतर FIR दाखल करून पुढची कारवाई केली जाईल अशी माहिती पोलिसांकडून मिळते. पण विशेष म्हणजे या घटनेची चौकशी Tamil Nadu police, Goa police, Sindhudurg police आणि मुंबई पोलीस सुद्धा करत आहेत. महिलेच्या आधार कार्डवर असलेल्या तमिळनाडूच्या पत्त्यामुळे सिंधुदुर्ग पोलिसांचं एक पथक तमिळनाडूमध्ये पोहोचलंय. तिला आधार कार्ड कसं मिळालं, ती भारतात कशी आली, तिचा नवरा नेमका आहे कोण आणि तो सध्या आहे कुठे, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं सध्या शोधली जात आहेत. ही महिला ज्या जंगल परिसरात झाडाच्या बुंद्याला बांधलेल्या अवस्थेत आढळून आली त्या ठिकाणापासून साधारण 12 ते 13 किलोमीटर अंतरावर मडुरा रेल्वे स्टेशन आहे. या रेल्वे स्टेशनवरूनच आरोपीनं तिला या जंगलात आणलं असावं असं पोलिसांचा अंदाज आहे. त्यामुळं पोलिसांनी आता मडुरा रेल्वे स्टेशन आणि आजूबाजूच्या भागातलं CCTV footage ताब्यात घेतलं असून त्याच्या आधारे तपास केला जातोय. या फुटेजमधून ठोस माहिती समोर येण्याची शक्यता आहे. तपासादरम्यान या महिलेची मानसिक स्थिती ठीक नसल्याचं पोलिसांना जाणवलंय. तिनं याआधी दिल्ली, मुंबई, गोवा अशा ठिकाणी उपचाराच्या निमित्तानं डॉक्टरांच्या भेटी घेतल्या आहेत. त्याबद्दलची कागदपत्र सुद्धा तिच्याकडे आहेत. पण या सगळ्यात ती सिंधुदुर्गला नेमकी कुठून आली, कुणासोबत आली, तिच्या दाव्याप्रमाणे ती खरंच 40 दिवस सिंधुदुर्गच्या त्या घनदाट जंगलात होती का, हे क्लिअर झालं की या प्रकरणाचं नेमकं गूढ उलगडणार आहे. सुरुवातीला सावंतवाडी इथल्या उपजिल्हा रुग्णालयात उपचार केल्यानंतर या महिलेला गोव्यातल्या बांबोलीम इथल्या मेडिकल कॉलेज रुग्णालयात हलवण्यात आले. इथे महिलेवर पोलीस बंदोबस्तात उपचार सुरू आहेत. वेगवेगळ्या अँगलनं घटनेचा तपास सुरू आहे. दरम्यान या घटनेची दखल अमेरिकन दूतावासाने घेतली आहे अशी माहिती मिळते. त्यामुळं 3 राज्यांचे पोलीस, अमेरिकन दूतावास आणि घनदाट जंगलात ऐकलेल्या एका आवाजामुळे वाचलेला या महिलेचा जीव, अशा सगळ्या गोष्टींमुळे हे प्रकरण आणखी किचकट होणार की तपासात याचं गूढ उलगडून आरोपीचा शोध लागणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. या घटनेबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.